नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कालपासून पुन्हा एक चर्चा सुरू झालेली आहे आणि तुम्ही माध्यमांवर बघत असाल, harshwardhansapkal आहेत, varshagaikwad आहेत, यांच्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकतही असाल. varshagaikwad असं म्हणाल्या की राज ठाकरे हे तुमच्याबरोबर, तुम्ही राज ठाकरेंबरोबर युती करताय हे खरं तर तुम्ही आम्हाला सगळ्यांना सांगायला पाहिजे होतं. आम्हाला राज ठाकरे बरोबर नकोत, तुम्ही जर का असाल तर ही महाविकास आघाडी जी आहे किंवा आपल्याबरोबरची जी आघाडी आहे ती होऊ शकते, पण राज ठाकरेंच्या जर राज ठाकरे येणार असतील तुमच्यासोबत तर आघाडी आम्हाला नको. सेम harshwardhansapkal सुद्धा म्हणतायत की आम्हाला राज ठाकरे म्हणून व्यक्तिगत असा काही विरोध नाही आहे, पण राज ठाकरेंचं आमच्याबरोबर असणं हे आम्हाला परवडणारं नाही. मग त्यांचे जे काही बदलती धोरणं वगैरे वगैरे याच्यावर त्यांनी खूप भाष्य केलेलं आहे आणि म्हणून राज ठाकरे आमच्यासोबत आम्हाला नकोत. हर्षवर्धन सपकाळ असंही म्हणाले की अजूनही उद्धव ठाकरेंनी विचार करावा, त्यांनी आमच्यासोबत यावं, राज ठाकरेंबरोबर युती करू नये. पण मला एक गोष्ट अजून खरंच समजली नाही की पाच जुलैला हे दोन भाऊ एकत्र आले, मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले, तेव्हापासूनच खरं तरी चर्चा सुरू झाली की आता हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, कारण वीस वर्षानंतर ते एकत्र आले. आतापर्यंत गेले सतरा अठरा वर्ष नुसती चर्चा झाली, पण या वेळेला पाच जुलैला ते एका व्यासपीठावर एकत्र आले, गळ्यात गळे घातले, हातात हात घेतले. याच्यावरनं तरी एक संदेश जो सगळ्यांपर्यंत तसाही पोचला होता, पण तो काँग्रेसला समजला का समजला नाही अशी एक परिस्थिती वाटावी, अशी ही सगळी विधानं आत्ता काँग्रेसचे सगळेजण करतायत. परंतु त्यानंतर आपण बघितलं की एक संकल्प मोर्चा निघाला मुंबईमध्ये. या संकल्प मोर्चापासून सुद्धा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, मुंबई अध्यक्ष हे लांब राहिले. त्यानंतर निवडणूक आयोगाकडे महाविकास आघाडी गेली होती, त्याच्यामध्ये काँग्रेसचे प्रतिनिधी होते पण प्रदेशाध्यक्ष होते का तर नाही, ते जाणीवपूर्वक या सगळ्या प्रकारापासून लांब राहिलेले होते. त्या काळामध्ये आपल्याला असं वाटत होतं की बिहारच्या निवडणुका आहेत म्हणून कदाचित राज ठाकरेंच्या बरोबर आता आपण दिसणं हे फारसं संयुक्तिक ठरणार नाही, म्हणून ते अंतर ठेवतायत असं वाटलं होतं. पण आता बिहारच्या निवडणुकाही झाल्या, निकालही लागले. बरं, निकाल काय लागलेले आहेत हे देशालाही माहिती आहे. मग काँग्रेसचं बिहारच्या निवडणुकीमध्ये काय झालं हेही लोकांना कळलेलं आहे. आता या सगळ्या परिस्थितीनंतर खरं तर काँग्रेसनी आपण ज्याला म्हणतो ना एक आत्मचिंतन करायला पाहिजे होतं. आत्मचिंतन म्हणजे काँग्रेसला पुन्हा एकदा असं वाटलं की आपण जो काही हायड्रोजन बॉम्ब फोडतो आहोत बिहारमध्ये, म्हणजे त्यांनी ते सगळं मतचोरीचं प्रकरण, मतदार याद्यांमधले घोळ, मग पुन्हा राहुल गांधींनी ते सगळं प्रेझेंटेशन देणं आणि तिकडनं ती यात्रा काढणं, त्यांना असं वाटलं की एवढं फक्त काही गिमिक्स वापरली की आपण निवडणूक सहज जिंकू शकतो असं त्यांचा भ्रम झाला असावा. पण तो भ्रमाचा भोपळा फुटला. मतदारांनी या गोष्टींना साफ नाकारलं. ते याच्यासाठी नाकारलं, मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत का? तर हो आहेत. पण मग हे जे तुम्ही सगळं सांगताय तर त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही गुन्हा का दाखल करत नाही आहात? तुम्ही कोर्टामध्ये धाव का नाही घेतात? जर तुमचं सगळं खरं आहे, तुमच्याकडे असणारे पुरावे जर खरे आहेत तर तुम्ही या विरोधामध्ये गुन्हा दाखल करा, तुम्ही या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये धाव घ्या, या निवडणुका ज्या होत आहेत त्या रद्दबातल ठरवायला सांगा. पण तसं कोणीच केलेलं नाहीये आणि त्यामुळे मतदाराच्याही हे लक्षात येतं की या फक्त टॅक्टिस आहेत आणि या टॅक्टिसचा फक्त वापर होतोय, हे फक्त हॅमर केलं जात आहे. त्यामुळे मतदारांनी याकडे बघितलं नाही आणि मग काय झालं बिहारमध्ये आपल्याला कळलेलं आहे. आता तो विषय आपला नाही, आपला विषय असा आहे, म्हणजे हेडिंग तर मी असंच दिलेलं आहे की राज ठाकरेंना नाकारून काँग्रेसनं चूक केली आहे का? हे मी का म्हणतोय तर जेव्हा जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या, विधान परिषद, विधान विधान परिषद म्हणतोय, नगर परिषद, नगरपंचायत याच्या निवडणुका जाहीर झाल्या, तारखा जाहीर झाल्या, यानंतर काँग्रेसच्या नेत्यांचे एक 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 विधानं यायला लागली. मग त्याच्यामध्ये पहिलं विधान केलं ते भाई जगतापांनी की आम्ही राज ठाकरेंच्या बरोबर जायला जाण्यास इच्छुक नाही आहोत. मग वडेट्टीवारही बोलले, स्वतः प्रदेशाध्यक्ष harshwardhansapkal बोलले, जे मी आता तुम्हाला सांगितलं. आणि मग ज्याला आपण म्हणतो की अधिकृत घोषणा ही काँग्रेसचे चेन्नीनाथन जे आहेत राज्य प्रभारी, त्यांनी ती घोषणा सुद्धा केली की आम्ही स्वबळावर निवडणुका लढवतो आहोत, आम्ही या वेळेला महाविकास आघाडीमध्ये लढवत नाही, आम्ही उद्धव ठाकरेंच्या बरोबर ही निवडणूक लढवणार नाही. थोडक्यात काय तर इथनं महाविकास आघाडी फुटली थोडक्यामध्ये. आता मुद्दा इथेच आहे की आज काँग्रेसची जी अवस्था एकूण देशभरामध्ये आपण बघतो आहोत, त्यातून बिहारचे निकाल अगदी ताजे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जर काँग्रेसची अवस्था काय आहे हे जरी आपण बघितलं तरी आपल्याला कळेल की कुठलाही, म्हणजे आज पृथ्वीराज चव्हाणांसारखे नेते असतील, बाळासाहेब थोरातांसारखे नेते असतील, आज हे सुद्धा मुख्य या सगळ्या प्रवाहापासून त्यांनी स्वतःला दूर का ठेवलंय असाही प्रश्न आपल्याला पडावा अशी स्थिती काँग्रेसची आहे. congress राज्यामध्ये मरगळ आल्यासारखंच आता एकूण कुठेही ग्राउंडवर त्यांचं काम नाहीये. कुठलाही नेता कुठले ज्याला आपण म्हणतो शेवटी कार्यकर्त्याला एक काम द्यावं लागतं, एक प्रोग्राम द्यावा लागतो, त्या तशा पद्धतीचं देखील हालचाल काँग्रेसची कुठेही दिसत नाहीये. फक्त आम्ही स्वबळावर लढवतो आहोत एवढंच congress बोलून मोकळं झालेलं आहे, पण ग्राउंडवर काही congress कुठेही त्यांचे नेते कार्यकर्ते फारसे दिसत दिसतायत असं होत नाहीये.
आता याच्यामध्ये ज्या varshagaikwad आहेत त्यांनी कारणं काय सांगितली आहेत, म्हणजे जी harshwardhansapkalांनी सुद्धा सांगितली की आम्ही राज ठाकरेंना का नको म्हणतो आहोत, तर एक तर मुळामध्ये राज ठाकरेंची सातत्याने बदलती भूमिका. ठीक आहे, आपण दोन मिनिटांमध्ये दोन मिनिटं या गोष्टीचा स्वीकार करूयात की राज ठाकरेंची जी गेल्या पाच सात वर्षातली आपण भूमिका बघितली आहे त्यावरून congress अशा पद्धतीचा एक तर्क करत आहे, याबद्दल हरकत नाही. पण दुसरी काँग्रेसची जी भूमिका आहे ती म्हणजे मनसेचं सगळं खळखट्याक वागणं. म्हणजे आतापर्यंत उत्तर भारतीय जे आहेत किंवा अमराठी लोक आहेत यांच्या बाबतीमध्ये जे काही मनसेने भूमिका घेतली, त्यांना मारहाण केली आहे, ठिकठिकाणी त्यांना मारलेलं आहे, हे जे सगळं आहे हे काँग्रेसला परवडणारं नाही. कारण काँग्रेसचा एक मतदार जो आहे तो अमराठी सुद्धा आहे, मग तो हिंदी भाषिक आहे, तो गुजराती आहे, तो मारवाडी आहे, त्याच्यानंतर तो दक्ष दक्षिणेकडचा आहे आणि त्यामुळे राज ठाकरेंचं आमच्यासोबत असणं हे काँग्रेसला परवडणारं नाही, अशी एक भूमिका त्यांनी मांडलेली आहे. तिसरी त्यांनी भूमिका सगळ्यात महत्त्वाची मांडली ती म्हणजे राज ठाकरेंचं मुस्लिम विरोध. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक तर मधल्या काळामध्ये राज ठाकरेंनी पूर्ण एक हिंदुत्ववादी सगळा विचार एकवटलेला होता, मग ते अगदी अंगावर भगवी शाल वगैरे घेऊन फिरणं होतं, मंदिरांमध्ये जाणं होतं आणि त्याचप्रमाणे मनसेनी मशिदीवरचे जे भोंगे आहेत ते भोंगे हटवले गेलेच पाहिजेत अशा पद्धतीची एक कार्यकर्त्यांना त्यांनी आपल्या कार्यक्रम दिला आणि त्या पद्धतीने तो राबवला, सरकारला इशारा दिला आणि मग काही मशिदींवरचे जे भोंगे आहेत ते उतरवण्यात आले. आणि मग मनसे असंही म्हटलं की बघा, आम्ही जेव्हा एखादा मुद्दा हातात घेतो तेव्हा आम्ही तो तडीला नेतो अशा पद्धतीने वगैरे वगैरे. हे तिन्ही मुद्दे काँग्रेसचे बरोबर आहेत असं म्हणायला हरकत नाही, परंतु जे congress म्हणतंय की मनसे आमच्या बरोबर आले तर आम्ही आम्हाला त्याचा फटका बसेल, तर त्याला सामनामधनं जे प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे ते फार महत्वाचं आहे, ते फार बोलकही आहे. सामनामधनं काँग्रेसवर अशी टीका करण्यात आली की जर तुम्ही असं म्हणता आहात तर मग बिहारमध्ये राज ठाकरे तुमच्या बरोबर होते का, तर ते नव्हते, मग तिथे तुम्हाला फटका का बसला आणि तो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये का बसला? तर जरी काँग्रेसची ही भूमिका किंवा त्यांनी जी काही मतं मांडली आहेत ती आपण काही काळासाठी योग्य आहेत असं जरी आपण मानलं तरी आत्ताची काँग्रेसची राज्यातली स्थिती काय आहे याचाही विचार करावा लागेल. राज्यामध्ये काँग्रेसची स्थिती बळकट नाही, काँग्रेसकडे असा कोणताही चेहरा नाही की जो चेहरा मैदानात उतरेल आणि तो एक दिशा दाखवेल अशा पद्धतीचं नाही. जे चेहरे आहेत ते निवडणुकीपासून लांब राहिलेले आहेत. मग अशा वेळेला राज ठाकरेंना जर सोबत घेतलं असतं तर काँग्रेसला नक्कीच याचा फायदा झाला असता का याचा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की आज आपण राज ठाकरेंच्याकडे एका नजरेतनं काय कर बघतो आहोत, म्हणजे कोणी उठून टीका करतं की संपलेला पक्ष आहे, अगदी ती उद्धव ठाकरे गटाकडनं सुद्धा टीका झालेली आहे की राज ठाकरेंचा संपलेला पक्ष आहे, तो रिकामा झालेला पक्ष आहे, त्यांच्याकडे ना खासदार आहेत ना आमदार आहेत ना नगरसेवक आहेत आणि कार्यकर्ते सुद्धा मुठभर काय उर-, उरलेले असतील तेच आहेत. परंतु एक लक्षात घ्या, हा पक्ष जरी रिकामा झालेला असला, हा पक्ष उरलेला आहे का नाही अशी जरी कितीही टीका तरी तुम्ही करत असलात तरी मनसेची मनसे स्वतःची एक ताकद ठेवून या महाराष्ट्रामध्ये वावरतोय. आज मुंबईमध्ये चित्र मी वारंवार असं बघितलेलं आहे की मराठी माणूस असू देत किंवा कुठलाही अमराठी माणूस असू देत, आपल्या समस्या घेऊन तो राज ठाकरां ठाकरेंच्या दरबारात जातोय आणि त्याला हा विश्वास आहे की राज ठाकरे आपले प्रॉब्लेम सोडवणार आहे. तर त्यामुळे मी जे म्हणतोय की राज ठाकरेचा पक्ष संपलाय वगैरे असे किती टीका झाली तरी राज ठाकरेंची मनसे जी आहे ती आपला एक प्रभाव टिकवून आहे, या राज्यामध्ये सुद्धा टिकवून आहे आणि मुंबईमध्ये तर राज ठाकरेंच्या मनसेचा प्रभाव आहेच आहे, तो तुम्हाला नाकारून चालणार नाही. दुसरं जे मी म्हटलं की राज ठाकरेंवर एक मराठी माणसाचा विश्वास आहे, तो सगळेच मराठी राज ठाकरेंच्या मागे एकवटलेत का असं मी म्हणणार नाही, पण काही मराठी माणूस जो आहे तो राज ठाकरेंवर विश्वासू आहे आणि तशा पद्धतीचा म्हणजे मराठी आत्ता तर नुकतंच आपण बघितलं की पाच जुलैला दोन भाऊ एकत्र आले, ते मराठीच्या मुद्द्यावरच आले, हिंदी सक्तीला जोरदार विरोध या दोघांनी केला, पण पहिला आवाज त्या बाबतीतही उठवला तो राज ठाकरेंनी उठवला. आणि यापूर्वी सुद्धा खळलं कठ्याक खळलं खट्याक हे मराठीच्या मुद्द्यावरनं सुद्धा राज ठाकरेंनी केलेलं आहे. म्हणजे दुकानांवरचे इंग्लिश बोर्ड हे उतरवायला लावलेले आहेत किंवा कार्यकर्त्यांनी ते फोडलेले आहेत. म्हणजे मराठीचा मुद्दा हा राज ठाकरेंनी मनसेच्या सुरुवातीपासून, म्हणजे अगदी मनसेची जशी स्थापना झाली तो तेव्हापासून तो आज तागायत तो जिवंत ठेवलाय, तो तेवत ठेवलेला आहे आणि त्या मुद्द्यापासून राज ठाकरे कधीही तसूभर सुद्धा लांब गेलेले नाहीत. हा मराठी माणसाचा विश्वास आहे. त्यामुळे मराठी माणसाला असं वाटतं की राज ठाकरे जर असतील तर आपल्याला चिंता नाहीये, ही एक भावना राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये निश्चित आहे. दुसरं, आता जेव्हा निवडणुका लागलेल्या आहेत तेव्हा शिवसेना असेल मनसे असेल हे जेव्हा आता जागा वाटपाची चर्चा करतायत, या चर्चेमधनं सुद्धा हा मुद्दा निश्चित आज शिवसेना ठाकरे गट सुद्धा मान्य करतोय की अनेक जागांवर मनसेची एक स्वतःची अशी वोट बँक आहे.
म्हणजे आता राज ठाकरे कितीही म्हणू देत की एकशे तेवीस जागांवर वगैरे वगैरे, पण तरू तरीही बहुतांश जागांवर आज मनसेची स्वतःची मतं आहेत बऱ्याचशा भागांमध्ये, बऱ्याचशा प्रभागांमध्ये. त्याचा देखील फायदा हा येणाऱ्या काळामध्ये ज्यांच्याबरोबर आता राज ठाकरे युती करतायत उद्धव ठाकरेंच्या बरोबर, त्यांना देखील तो होणार आहे. म्हणजे केवळ उद्धव ठाकरेंचाच फायदा राज ठाकरेंना होईल असं नाही आहे, तर राज ठाकरेंच्याही मतांचा फायदा उद्धव ठाकरेंना होणार आहे. हे उद्धव ठाकरे अत्यंत चाणाक्ष आहेत, तेही देखील हे जाणून आहेत आणि म्हणून या दोन भावांची युती सुद्धा होताना आपल्याला बघायला मिळतीये. आता सगळ्यात राज ठाकरेंकडे किंवा मनसेकडे सगळ्यात प्रभावी अस्त्र काय आहे? रक-, पक्षाकडे काही नाही आहे, रिकामा झालेला पक्ष आहे. त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या जरी आपण बघितली तर फार काही रसद पुरवू शकेल अशी पक्षाची ताकद नाही आहे. पण एक मोठी ताकद या मनसेकडे आहे, ती म्हणजे स्वतः राज ठाकरे. राज ठाकरे जेव्हा बोलतात, बोलायला उभे राहतात, तेव्हा समोरचा जो काही वर्ग आहे तो मती गुंग होऊन ऐकत असतो. राज ठाकरे जे म्हणतायत ते मुद्दे तुम्हाला पटतातच. हे बघा, आता त्याचं रूपांतर आतापर्यंत वोट बँकमध्ये का झालं नाही वगैरे वगैरे या गोष्टी अलाहिदा, परंतु राज ठाकरे एखादा मुद्दा जेव्हा तुमच्या समोर मांडतात, ते ठसवतात, तेव्हा तो तुम्हाला पटलेला असतो. तो पटलेला मुद्दा घेऊन त्याचा विचार करतच तुम्ही त्या जागेवरनं निघत असता. ही राज ठाकरेंच्याकडे असणारी एक वक्तृत्व शैली आहे. ते ज्या पद्धतीने त्या मुद्द्याची मांडणी करतात किंवा ज्या पद्धतीने त्याची संवादफेक करतात, त्या जसा तो मुद्दा ते समजावून सांगतात, ही जी कला आहे ही महाराष्ट्रामध्ये आज जे अगदी बडे बडे सगळे नेते आहेत अशा अनेक खूप कमी लोकांकडे अशा पद्धतीची शैली आहे. मी तर म्हणेन फार दुर्मिळ नाहीच आहे असं म्हणायला हरकत नाही जी राज ठाकरेंकडे आहे, आणि होती ती म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंकडे. बाळासाहेब ठाकरे बोलले की विषय संपला, तशी एक स्थिती राज ठाकरेंच्या सभांच्या बाबतीमध्ये आणि वक्तृत्वाच्या बाबतीमध्ये होऊ शकते. अगदी राज ठाकरे उद्या गमतीनं जरी असं म्हणले ना की सूर्य हा पश्चिमेकडनं उगवतो पूर्वेकडनं नाही, आणि त्याचे लॉजिक्स मी तुम्हाला पटवून देतो, तर कदाचित त्या क्षणी लोक म्हणतील बरोबर आहे राज ठाकरे तुम्ही म्हणताय तसं. इतका त्यांच्या बोलण्याचा पगडा प्रभाव हा समोरच्या माणसावर होत असतो. मी थोडीशी अतिशयोक्ती केली, माणसं इतकीही बुद्धू नसतात हं, म्हणजे मी तेही सांगून ठेवतो तुम्हाला, पण एवढा प्रभाव पडू शकतो. याचा जर का विचार हा काँग्रेसने केला असताना तर जास्त बरं झालं असतं. याचं कारण आता तुम्हाला मी सांगतो. आज शिवसेनेकडे सुद्धा काही वर्षांपूर्वी तुम्ही कोणत्या नजरेतनं बघत होतात, बाळासाहेब ठाकरे अगदी दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा हा जरी तुम्ही विचार केलात तरी तुम्ही काय म्हणून शिवसेनेकडे बघित बघत होता, तर एक हिंदुत्ववादी पक्ष म्हणूनच बघत होता. फक्त त्याची कमान कोणी साधलेली होती तर उद्धव ठाकरेंनी साधलेली होती. पण बाळासाहेबांच्या वेळी असणारी शिवसेना, त्यांचा तो हिंदुत्वाचा मुद्दा, मुस्लिम विरोध, हे सगळं मुस्लिम लोकांना सुद्धा माहिती आहे, मुस्लिम जो समाज आहे त्यांना सुद्धा माहिती आहे, अमराठी माणसांना सुद्धा माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेनेचा मराठीचा मुद्दा हा किती प्रभावी आहे, हे त्या अमराठी लोकांना सुद्धा माहिती होतं. पण तरीही उद्धव ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंनी सायलेंटली जे आपल्या शिवसेनेमध्ये बदल त्यांनी केलेत, त्यांनी हिंदुत्वाची एक त्यांची एक व्याख्या लोकांच्या समोर आली की आम्ही हे हिंदुत्व मानत नाही जे भाजप म्हणताय. म्हणजे नुसतं ज्याला फक्त आपण म्हणतो ना लव जिहाद वगैरे हे जे सगळे प्रकार चालू आहेत, हे जे हिंदुत्व म्हणून ते दाखवतायत ते हिंदुत्व नाही, हे सांगण्यामध्ये उद्धव ठाकरे यशस्वी ठरलेले आहेत. ते आजही म्हणतात हिंदुत्वाचा मुद्दा आम्ही सोडलाय का, तर अजिबात नाही, हिंदुत्व आमच्या रक्तात आहे. म्हणून त्यांच्यापासून मुस्लिम मतदार दूर गेला का? जो लोकसभेला त्यांच्याबरोबर होता, विधानसभेला त्यांच्याबरोबर राहिला, तो दूर गेला का? नाही गेला. कारण त्यांनी त्यांची जी हिंदुत्वाची मांडणी त्यांनी केली आहे ती पटली लोकांना. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं की उद्धव ठाकरेंनी जसं एक हिंदुत्वाची व्याख्या केली तसं एक स्वतःच आपला पक्ष हा सेक्युलर पक्षांबरोबर प्रमाणे कसा आहे हे सांगण्यातही उद्धव ठाकरे यशस्वी झाले. आणि म्हणूनच उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांनी स्वीकारलं, काँग्रेसनी स्वीकारलं, बरोबर आहे. राज ठाकरे सुद्धा त्यांच्या वक्तृत्व शैलीतून, त्यांच्या प्रभावी बोलण्यातून, त्यांच्या कृतीतून जर ते हिंदुत्वाची शाल अंगावर घेतात, भगवी शाल अंगावर घेऊ शकतात, तर तुम्हाला दिसला असेल की मागच्या पाच जुलैला जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तेव्हा त्यांच्या अंगावर भगवी शाल नव्हती, त्यांच्या अंगावर तो निळं जे म्हणतो आपण सलवारावर कुर्त्यावर जे असतं ती ती शाल होती. म्हणजे त्यांनी हे दाखवून दिलंय त्यांच्या कृतीतनं सुद्धा की मी आता हिंदुत्व जे भाजपला अपेक्षित आहे ते हिंदुत्व मी आता मानत नाहीये. तेच मुस्लिम वर्गाला सुद्धा जवळ करू शकतात. मुस्लिम वर्गाला आपला विरोध नेमका कशाला आहे हे ते मुस्लिम मतदारांना नक्की सांगू शकतात. आणि ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या बरोबर मुस्लिम मतदार आला तसं राज ठाकरेंच्या बाबतीतही तो यायला वेळ लागणार नाही. कदाचित पुढच्या काळामध्ये आपल्याला ते बघायला मिळेलही. आणि तुम्हाला हेही सांगतो की मी काही मुस्लिम लोकांशी ट्रेनमधनं जाता येताना काय काम असतं आपल्याला, आपण कुणाशी तरी बोलतो की आता राज ठाकरे तर उद्धव ठाकरेंबरोबर युती करतायत, तेव्हा काय बोलतात माहिती का ते? मग तेही विचार करतात, पण त्यांनी एक वाक्य फार महत्वाचं सांगितलं की सुबह का भुला अगर शाम को घर आता है तो उसको भुला नहीं कहते. म्हणजे मुस्लिम मतदार सुद्धा राज ठाकरेंना स्वीकारायला तयार आहे हे कुठेतरी आपल्याला दिसतंय. आज काँग्रेसला भीती ही वाटतेय की आमचा जो पारंपरिक मुस्लिम मतदार आहे, जो आमच्यापासून दुरावला आहे, जो आज उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहे, जर आम्ही उद्धव ठाकरेंच्या बरोबर राहिलो तर हा मतदार कधीच आमच्या बरोबर येणार नाही. पण त्याबरोबर काँग्रेसनी हा सुद्धा विचार करायला पाहिजे की आज आपली ताकद महाराष्ट्रामध्ये उरली किती. मागच्या आत्ताच्या विधानसभेमध्ये आपले आमदार किती निवडून आलेत, मागच्या दोन हजार सतरामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याच्याबदले आपले नगरसेवक किती आहेत, आणि या सगळ्यानंतर बरं या सगळ्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. काँग्रेसची फार मोठ्या प्रमाणामध्ये पडझडही झालेली आहे. आजही अनेक नेते congress सोडतायत, भाजपमध्ये प्रवेश करतायत, ही एक स्थिती. आणि नजीकच्या काळातलं बिहारच्या बिहारचे निकाल, हे सगळं बघता काँग्रेसनी खरं तर महाविकास आघाडीमध्ये राहून ही या निवडणुकांना सामोरं जायला पाहिजे होतं. म्हणजे एकतर भाजपला विरोध हा जबरदस्त पद्धतीने करता आला असता, आणि पुन्हा जर तुम्ही महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंनाही सामावून घेण्याची भाषा केली असती तर तुमची ताकद ही आणखीन वाढली असती. राज ठाकरेंमुळे जो तुम्हाला तोटा होईल असं वाटतंय तर मी उलट असं म्हणेन कदाचित राज ठाकरेंमुळे येण्यामुळे तो फायदाच झाला असता जर आपण या नजरेतनं राज ठाकरेंच्या काय प्रभावी मुद्द्यांकडे किंवा चांगल्या मुद्द्यांकडे किंवा प्लस मुद्द्यांकडे, पॉझिटिव्ह मुद्द्यांकडे जर आपण बघितलं तर त्यांचा फायदाच आगामी काळामध्ये महाविकास आघाडीला झाला असता. परंतु congress अशा पद्धतीचा विचार करायला यापूर्वी गेले काही वर्ष आपण बघतोय की congress अशा पद्धतीचं चिंतन करत नाही आणि आताही congress ते करत नाही. उलट आता पुन्हा एकदा राहुल गांधी जेव्हा काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांना आदेश देतात तेव्हा खरंच असं वाटतं की congress अजूनही त्या पगड्यातनं बाहेर आलेली नाहीये का? आजही राहुल गांधी आता म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये तुम्ही मतचोरीचा मुद्दा ऐरणीवर आणा, पण तो मुद्दा नुसता काय झालं त्या मुद्द्याचं बिहारमध्ये बघितलं, तो महाराष्ट्रामध्ये तरी चालणार आहे का याचा विचार करायला लागेल. पण शेवटी मुद्दा एकच होतो की मनसेला सोबत घेऊन तुम्ही तुमचा एक लॉंग टर्मचा फायदा साधू शकला असतात, पण आज तुम्ही मनसेला नाकारताय. मनसेला नाकार नकार देऊन उद्धव ठाकरेंनाही लांब करून स्वबळाची भाषा करणं हे कितपत काँग्रेसला परवडणार आहे याचा खरंच विचार पुन्हा एकदा काँग्रेसनी करावा हे या निमित्ताने वाटतं. आणि शेवटी शेवटी राज ठाकरे यांना नकार देऊन काँग्रेसनं खरंच चूक केली आहे का असं म्हणावं लागतं. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझे मुद्दे जर तुम्हाला पटले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.